नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. शिरपूर तालुक्यातील सटीपाणी येथे प्रथमच मशरूम शेतीविषयी कार्यक्रम आयोजित करून मशरूम शेतीचे तज्ज्ञ मार्गदर्शक राजेंद्र वसावे यांनी मार्गदर्शन केले. प्रथमच सटीपाणी या गावातील शिक्षण घेणारी पहिली पिढीतील डॉक्टर रवींद्र पावरा एम बी बी एस व म मित्रमंडळी या सर्वांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केला होता. मशरूम शेती व व्यावसायिक मार्गदर्शक राजेंद्र वसावे यांची पत्नी लीलाताई वसावे यांनी मशरूमची लागवड कशी करावी तसेच त्यासाठी बाजारपेठ कशी उपलब्ध होते याबाबत मार्गदर्शन केले. तसेच वसावे यांचा हा नंदुरबार जिल्हा बाहेरील पहिलाच कार्यक्रम असल्याने याप्रसंगी त्यांनी सांगितले की इतर राज्यातील व्यापारी आपल्या गाव खेड्यांमध्ये येऊन बाजारपेठेत अतिक्रमण मोठ्या प्रमाणात होत आहे. तसेच खेड्यापाड्यातील व गावातील सुशिक्षित बेरोजगार इतर परराज्यात मोलमजुरीसाठी स्थलांतरित करीत आहेत. त्यांना आपण मोठ्या प्रमाणात व्यवसायाची जनजागृती करून आपल्या गावात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून वेगवेगळ्या व्यवसायावर मार्गदर्शन करणे काळाची गरज आहे. व धुळे जिल्ह्यातील शासकीय अधिकारी, राजकीय पदाधिकारी यांनी छोटे मोठे व्यवसाय करणारे मशरूम उत्पादकांकडे येऊन भेटी देऊन शासनाच्या योजना राबवल्या पाहिजेत, असे मत वसावे यांनी व्यक्त केले. तसेच प्रमुख पाहुणे व आरोग्य मार्गदर्शक म्हणून डॉक्टर हिरा पावरा, समुदाय आरोग्य अधिकारी यांनी मशरूम सेवनाने कुपोषण, रक्तवाढ, शुगर, कॅन्सर यांसारख्या मोठ्या आजारांवर मशरूम हे आरोग्याला फायदेशीर असून धुळे जिल्ह्यात मशरूमचे उत्पादन घेणे गरजेचे आहे. तसेच वसंत पावरा, पंचायत समिती सभापती शिरपूर यांनी मशरूम शेतीचे मार्गदर्शन राजेंद्र वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या तालुक्यात मोठ्या प्रमाणात व्यवसायाबद्दल जनजागृती करण्यासाठी आमंत्रित करून खेड्यापाड्यातील लोकांना मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होतील व आमचे सर्वांचे सहकार्य राहील, असं सभापती व राजेश पावरा, सामाजिक कार्यकर्ता यांनी सांगितले. सटीपाणी गावातील डॉक्टर रवींद्र पावरा यांनी हा जो संकल्प उचलला आहे तो खरोखर कौतुकास्पद आहे. त्यांनी स्वतः आणि गावातील तरुण पिढीला उत्तम मार्गदर्शन केले आहे. डॉक्टरी व्यवसाय सांभाळून इतरही गोष्टी करता येतात हे त्यांनी सिद्ध करून दाखवले आहे. त्यांना आलेली सर्व मान्यवरांच्या शुभेच्छा दिल्या व बाहेरून आलेल्या सर्व मान्यवर गावातील लोकांना मशरूमचे वेगवेगळे रेसिपी करून देण्यात आले व शिरपूर तालुक्यातील अनेक गावातील.